पुणे विद्यापीठाचं हॉस्टेल नंबर 8. रात्रीचे 2 वाजले की इथल्या भिंती बोलायला लागतात असे लोक म्हणतात. अनेक वर्षापूर्वी इथे घडलेल्या एका घटनेनं तिथले वातावरण आज सकट जाम केले. आज सुद्धा त्या घटनेला लोक खूप भेतात. कॉरिडॉरमध्ये येणारा अचानक पैंजणांचा आवाज किंवा त्या कॉरिडॉरच्या टोकावर दिसणारी एक पुसट सावली, ही सावली कुणाची आहे ती बेसिकली कुणाला सुद्धा माहीत नाही. मुलांनी असे अनुभव केलेत की गाढ झोपेत असताना त्यांना कुणीतरी मान धरून उठवते. जेव्हा ते उठतात त्यावेळी समोर त्यांना कोण दिसत नाही, फक्त काळा अंधार, दुसरं कोणी सुद्धा नसतं. पण जेव्हा असं करता करता ते कॉरिडॉरमध्ये जातात तर त्यांना एक रेड साडीमध्ये एक महिला दिसते. त्या महिलेला बघून सगळीच घाबरतात. जर तुम्ही पुण्यात राहत असाल किंवा तुम्हाला या पुण्याच्या विद्यापीठाबद्दल काही माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा.